माध्यमिक कन्या विद्यालय शाळेच्या विद्यार्थ्यांनी वडकी येथे वृक्षदिंडी काढून दिले वृक्ष संवर्धनाचे धडे. वृक्ष लागवडीबाबत जागृतीसाठी काढण्यात आली वृक्षदिंडी. रायगाव तालुक्यातील वडकी येथील माध्यमिक कन्या विद्यालय शाळेच्या वतीने सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सकाळी गावातून वृक्षदिंडी काढण्यात आली. यावेळी माध्यमिक कन्या विद्यालय शाळेच्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण केले. विद्यार्थ्यांनी विविध घोषवाक्याचे फलक हातात घेत वन संवर्धन करण्याचा संदेश दिला. एक झाड लावा, हजारो श्वास वाचवा, आज वृक्षारोपण करा, उद्याचा आनंद घ्या अशा घोषणा देण्यात आल्या. सर्वांनी किमान एक झाडे लावून पर्यावरण रक्षणासाठी आपले योगदान द्यावे, पर्यावरणाच्या रक्षणासाठी सर्वांनी सज्ज व्हावे असे आवाहन यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका मेघा पिंपळकर यांनी केले. यावेळी शाळेच्या वतीने वृक्ष लागवडीबाबत जनजागृतीसाठी वृक्षदिंडी काढण्यात आली. येथील शाळेच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक ड्रेस परिधान करून डोक्यावर तुळस तसेच अनेक प्रकारातील वृक्षांची रोपे घेऊन गावातून घोषणा देत वृक्षदिंडी काढली. तसेच झाडे लावा झाडे जगवा, एक पेड माँ के नाम, पर्यावरण रक्षण विकासाचे लक्षण, एक मूल एक झाड अशा घोषणा देत गाव परिसर दणाणून सोडला व नंतर माध्यमिक कन्या विद्यालय शाळेच्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण केले. या कार्यक्रमाला वडकी ग्रामपंचायत सरपंचा कलावतीताई कोरडे तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका मेघा पिंपळकर, सहाय्यक शिक्षक वि विशाल भेले, मारुती सोनारखन, चैताली येळणे, पूजा फुटाणे, शाफिया शेख, शिक्षकेतर कर्मचारी अमोल नहाते, रवींद्र देठे, शैलेश गोवकार, अर्चना परचाके यासह शाळेतील सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.